इस्लामपूर मतदारसंघ हा क्रांतिकारकांचा आहे. गेल्या 35 वर्षे या मतदारसंघाचे नेतृत्व ज्या व्यक्तीकडे दिले त्यांनी सत्तेचा उपयोग करत हुकुमशाही राबवली. या हुकुमशाही संपवण्याचा मुहूर्त आता मतदारांनी शोधला आहे. या निवडणुकीच्या निकालादिवशी येथील हुकुमशाही संपलेली असेल, असे मत हुतात्मा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांनी व्यक्त केले. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत प्रकाश भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ कारखाना कार्यस्थळावर आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी उमेदवार निशिकांत भोसले पाटील, हुतात्मा दूध संघाचे चेअरमन गौरव नायकवडी, केदार नायकवडी, वाळवा गावचे सरपंच संदेश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले. यावेळी बोलताना गौरव नायकवडी म्हणाले, या मतदारसंघात सत्तेचा वापर हा सर्वसामान्य जनतेवर दबाव आणण्यासाठी व गुंडागिर्दी करण्यासाठी केला. यापुढेही असले राजकारण चालू दिले जाणार नाही. आता काळ व वेळ बदललेली आहे. विरोधकांचे अविचाराचे सगळे डाव उधळून लावू. या निवडणुकीत विरोधकांना पराभव दिसू लागल्याने बेताल वक्तव्य करत गुंडगिरीची भाषा सुरू केले. विरोधक ज्या पद्धतीने डाव टाकतील ते सगळे डाव आम्ही उधळून लावू. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, ही निवडणूक सर्वांच्या स्वाभिमानाची आहे. विरोधकांना जनता प्रश्न विचारू लागले. सैरभैर झालेले नेतृत्व गल्ली गल्लीत फिरायला लागले. आपली वाटचाल विजयाच्या दिशेने सुरू आहे. आपला विजय निश्चित असला तरी गाफील न राहता उर्वरित प्रचाराचे दिवस महत्त्वाचे आहेत. तुम्ही एकदा बदल घडवा, मी पुढील 5 वर्षात मतदारसंघाचा विकासात्मक बदल घडवून प्रत्येकाला स्वाभिमानाने जगता येईल असे काम करून दाखवीन. यावेळी अजित वाजे, दिनकर बाबर, संदीप पाटील, भगवान पाटील, विश्वास थोरात, नंदकुमार शेळके, विलास थोरात, बबन हवालदार, दादा चव्हाण, तानाजी निकम, जयकर चव्हाण, अशोक खोत, दत्ता चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.